शिक्षणासाठी राऊंड टेबल इंडियाचा मोठा पुढाकार, येणेंगूर येथे 8 नवीन वर्गखोल्याचे भूमिपूजन. सोलापूर हायफ्लायर्स राऊंड टेबल 309, SHRT 309 आणि सोलापूर टॉवेल सिटी राऊंड टेबल 150, STCRT 150 यांच्या संयुक्त विद्यमाने हायटेक इंग्लिश स्कूल, येणेंगूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथे 8 नवीन वर्गखोल्यांचे बांधकाम प्रकल्प हाती घेण्यात आले आहे. सुमारे 80 लाख रुपये खर्चाच्या या प्रकल्पामुळे दरवर्षी 700हून अधिक विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाची संधी उपलब्ध होणार आहे. कृष्ण पक्षपंचमी या शुभमुहूर्तावर भूमिपूजन होणार सोहळा पार पडला, जो या ऐतिहासिक उपक्रमाच्या सुरुवातीचा महत्त्वाचा टप्पा ठरला. या कार्यक्रमासाठी माननीय NR Patil, finance developers आणि बिल्डर्स हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच माननीय श्री जयेश पटेल, PP Patel foundation, मान्य श्री वासुदेव बंग आणि मान्य श्री तरंग शहा, IPAC and APC हे सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित होते. शाळेच्या विद्यार्थ्यांनी देवदेवता, सैनिक आणि वारकरी वेशभूषेतील विविध सांस्कृतिक सादरीकरण करून अतिथींचे मनःपूर्वक स्वागत केले. भूमिपूजन समारंभ प्रथम महिला श्वेता कोठारी, चेअरमन SHRT 309, माननीय श्री पुष्कराज कोठारी, चेअरमन STCRT 150, माननीय श्री गुरुदीप दोडमणी आणि माननीय श्री NR Patil यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमास दोन्ही टेबलर्स, शिक्षकवृंद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आम्ही केवळ वर्गखोल्या नाही, तर स्वप्ने, संधी आणि उज्ज्वल भविष्य घडवत आहोत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.